नमस्ते। श्री बालाजी बहुउद्देशीय शिक्षण संस्था द्वारा संचालित गुरुकुल सीबीएसई और भास्करवार पब्लिक स्कूल की अभूतपूर्व सफलता के बाद अब दिग्रस शहरवासियों की सेवा में डॉक्टर विवेक भास्करवार जी की मार्गदर्शन में प्रस्तुत किया जा रहा है एक और प्रतिष्ठित शिक्षण संस्थान, चाणक्य इंटरनेशनल स्कूल। शिक्षा में उत्कृष्टता और बेहतरीन सुविधाओं के साथ 2025-26 के लिए प्रवेश शुरू हो चुके हैं।
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. सहकारी घटक पक्षांना सोबत घेऊन स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढवणार, शिवसेनेचे शहर प्रमुख डॉक्टर संदीप दुधे यांचे स्पष्टोक्ती. आगामी नगर परिषद दिग्रसच्या निवडणुका सहकारी घटक पक्षांना सोबत घेऊन लढवणार असल्याची स्पष्टोक्ती दिग्रस शिवसेनेचे शहर प्रमुख डॉक्टर संदीप दुधे यांनी म्हटले आहे. राज्यात शिवसेनेसोबत भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, आरपीआय आठवले गट यांचे सरकार आहे, तर दिग्रस शहरात भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस व आरपीआय आठवले गटाची शक्ती आहे. त्यामुळे शिवसेना यांना सोबत घेऊन निवडणुकांना सामोरे जाणार काय, असा प्रश्न डॉक्टर संदीप दुधे यांना विचारला असता त्यांनी म्हटले की, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये नगर परिषदेच्या निवडणुका गृहीत धरून पालकमंत्री नामदार संजय राठोड यांनी आम्हाला कामाला लागण्याचे आदेश दिले. नुकतीच या संदर्भात शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिकांची आम्ही बैठक घेतली. या बैठकीमध्ये दिग्रस नगर परिषदेच्या निवडणुकीसंदर्भात चर्चा झाली. या चर्चामध्ये आमचे राज्यात सरकार असलेल्या घटक पक्षांना सामील करून घेऊन नगर परिषद निवडणुका लढवणार असल्याचे डॉक्टर संदीप दुधे यांनी म्हटले आहे. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.